मला बोलते काही सुचत नाही असं झालं आहे मला. बघा हे फ्रॉक 750, 0 साईज ते 1 वर्षापर्यंत. त्यानंतर मला काय हे झालं मध्ये आणि चक्क माझं बंद झालं. एक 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 काढायचं आहे आणि पॅक करायचं आहे मला. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekha सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पैठणीचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, त्याच्यामध्ये ह्या फ्रॉकचा सविस्तर माहिती दिलेली आहे. तर आत्ता पॅकिंग करायचं आहे कारण कोरिअर करायचं आहे, त्याच्यामुळे पटपट पटपट घेते. पत्ता लिहिलेला असतो, सगळं असतं, चौकशी करावं लागतं, त्याशिवाय हे मला व्यवस्थित अशी घडी करावं लागतं. असं नाही की कसंही घडी करून चालतं. आणि आता कोणी नसल्यामुळे मलाच आणि मुलींना मुली मदत करतात. तर असं हा एक झाला, हे असं करून ठेवते इथे. त्यानंतर त्याच्याबरोबर बेल्ट दुसरा, हे असं झाला. कारण हेही लक्ष देऊन करावं लागतं की चला कसंही केलं कसंही ठेवलं चालत नाही. हे दोन्ही इकडे ठेवते मी, तुम्हाला कॅमेरा दिसणार नाही, माझा आवाजच येईल. तर हा जॅकेटचा आहे, हाही असा फोल्ड करायचा आहे व्यवस्थित. आणि धोती आहे, हे सगळे व्यवस्थित प्रेस केलेले असतात त्याच ह्याच्यामध्ये. धोतीमध्ये थोडंसं घडी घालताना लक्ष द्यावं लागतं. थोडासा चुरगाळा होतो का, तर कधी कधी थोडंसं होतंय, परत प्रेस केलं की हे व्यवस्थित असतं. असं काही हे नाही की त्याच्याने काय असा फरक पडतंय. काय झालं डमी, आमची डमी म्हणते तुम्ही बोलतच नाही, खूप दिवसानंतर आमचं शूटिंग घेताय, काय करणार, कामं फिरणं सुट्टी सगळं चालू होतं. त्याच्यामुळे हे पाचही ड्रेस मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलेच आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पाहिले असते. आता बघू ऑर्डर किती येतात. पाठोपाठ मी हे व्हिडिओ टाकणार नाही, आधी तो टाकेन त्याच्यानंतर हा टाकेन असं म्हणते मी, कारण शूटिंगही घेतलेलं तेवढं हे असतं, म्हणजे लक्ष देऊन करावं लागतं शॉर्ट व्हिडिओमध्ये, कारण फिनिशिंगशिवाय किंवा हे काम दाखवल्याशिवाय ऑर्डर येत नाहीत, हे तितकंच खरं आहे. आता जॅकेट काढताना मला हे बटन काढावं लागेल याचा, कारण जॅकेट बिना ह्याचं निघणार नाही. बघते निघतं का नाही, कारण हे फिटिंगचं आहे. शक्यतो लहान मुलांचे हे, हां, आणि हे किती वयाचे आहेत, एक 3 महिने, एक 4 वर्षाची, एक 5 वर्षाची, एक 6 वर्षाचा, एक 7 वर्षाचा, असं सगळे मापं आहेत. आणि थोडंसं मी वाढत्या मापाचं शिवते, कारण काय त्यांना वापरण्यात यायला पाहिजे. तर थांबा आता पॅकिंग करते आणि मग दाखवते. तर बॅग घेतले, बॅग लहान मोठी. तर हा आधी एक सेट घातला जॅकेट आणि धोतीचा.
ओ हो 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 हो, खूप असे लक्ष देऊन घालावं लागतं. हा एक घातला, दुसरा धोती आणि हेच टाकते. पाचीच्या पाची एकांचेच आहेत. शक्यतो 5 असे आले नाहीत मला, 3 ड्रेस आलेत, म्हणजे 2 बहीण भाऊ, दोघं भाऊ एक बहीण असं, किंवा शक्यतो एक भाऊ आणि एक बहीण असे जास्त करून आले. पहिल्यांदा पाची एक जणांची ऑर्डर एकाच ठिकाणावरून आलेला आहे. परत चेक केलं मी. हां, ह्याचा बेल्ट, कारण ते बेल्ट राहिलं, मुलींना सगळ्यात जास्त आवडतो तो त्याचा बेल्ट, हा जो असतो तो कोणी कोणी गळ्यात घालतं, कोणी हे करतं, त्याला जास्त हे आहे, म्हणजे ते बेल्ट हवंच असतं. सगळ्यात आधी ते विचारतात तुम्ही ते बेल्ट देणार ना, म्हणजे हां, बेल्टशिवाय तर मीही कधी देत नाही. द्या पत्ता बरोबर आहे. काय झालं, काय होतं बऱ्याचदा पत्ता पूर्ण पाठवतात, नावच लिहायचं विसरून जातात. मेन तुम्ही नाव लिहित जा, कारण मला आता हे आता एवढी गडबड झाल्या होते, कारण मी त्यांना अर्धा तास झालं विचारते, कारण आजच पाठवायचं आहे त्यांना. द्या पटकन. काय चुकीचं होतं का सांगितलेलं? फोन नंबर ठीक आहे, पाठवा इकडे. कारण काय असतं, पत्ता जिथपर्यंत व्यवस्थित नसतो तिथपर्यंत कुरिअरवाले ते घेत नाहीत. तर प्लीज पत्ता, आणि मीही दरवेळेस मला सांगतात सर की तूही विचारत जा, तूही विचारत जा व्यवस्थित. मी जेव्हा पाठवतात तेव्हा हा म्हणते, आणि कुरिअर करताना पाहते तर बऱ्याच जणांचं पिनकोड नसतं किंवा नाव नसतं, फोन नंबर नसतं, अशा बऱ्याच गोष्टी होत असतात. चालेल, पॅकिंग झालं आणि मी तुम्हाला माझा पसारा दाखवते कसा तिकडं चालू आहे तो. थोडंसं मदत लागेल, हे व्यवस्थित माझ्याकडून बसत नाही आहे, कारण एकटीकडून हे बसत नाही आहे. थोडीशी मानपाट असं ताट झाल्यासारखे झाले आहे, कारण हे तर झालं आहे, त्याला सोडून दुसरे पण पैठणीचे ऑर्डर चालू आहे. रूम भरलेले हे, आता हे पॅक करते, लवकर द्यायचं, त्यानंतरच मी तो बोलते. काही सुचत नाही असं झालं आहे मला. बघा, जिथपर्यंत पार्सल पाठवत नाही तिथपर्यंत डोकं शांत होत नाही. पार्सल पाठवलं कारण वेळेत पाठवायचं होतं आणि आज पाठवलं तर 2 दिवसात भेटेल. पावसाचे दिवस आहे, थोडेसे मागे पुढे होऊ शकते, त्यामुळे मी ॲडव्हान्समध्ये पाठवते. पण पत्ते बित्ते लिहिताना हा जो घोळ होतो आहे तो मी तुम्हाला सांगितला. आता शिलाईच्या रूमची मी तुम्हाला अवस्था दाखवते, म्हणजे माझं कसं कुठल्या कुठं कुठल्या कुठं आहे. हे जे त्या पैठणीसाठी मी वापरलेला ती ही साडी आहे. I think ही साडी तुम्ही पाहिली असेल, कारण मला वाटतं खूप साड्या मागवल्या, दरवेळेस काहीतरी थोडंसं प्रिंट वेगळं येते. हे असं आहे ह्याचा, म्हणजे कपडा दाखवते मी तुम्हाला जवळून, तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात येईल तुमच्या. बऱ्यापैकी असं जाड येतो हा कपडा, बॉर्डरमध्ये वेगवेगळं येतं. हे मुनिया पैठणी आहे आणि हा त्याचा मेन कपडा आहे आणि इकडं आहे त्याचा अस्तर आहे, हे बटन आहेत, हे सगळं त्याच्यासाठी लागणार होतं. हे इलॅस्टिक हे ते आणि बाकीचं हे काम चालूच आहे. तर हे मी आवरून घेते तुमच्याशी बोलत बोलत आणि बाहेरचं वातावरण दाखवते.
पाऊस येतोय कसा वाटतोय, वारं थंड सुटलंय, खूप गरम होत होतं आणि एवढं चिलबिल चिलबिल चालू होती खाली. सगळे 7 वाजले की घरी जातात. तर हे वातावरण बघा किती छान दिसतंय पाहिल्यानंतर. इतका मुलांचा गवगवाट असतो संध्याकाळचा, खूप छान वाटतंय. आता हे काम संपलंय आणि दुसरा सेट आहे तो ह्याचा आलाय, काय बोलतात वांगी कलर. पण त्याला ही साडी त्यांना हा प्रिंट आवडलाय, पण ह्याच्यामध्ये वांगी कलर जास्त नाही आहे. तर म्हणजे कसं सूट होते ते त्याला शोभेल की नाही ते त्यांना संध्याकाळी व्हिडिओ कॉल करून दाखवते, त्यानंतरच मी ते सेट शिवायला घेणार आहे. तर खूप छान पैठणीच्या ड्रेसेसना असं मस्त बोलतात ना रिप्लाय आहे, त्यामुळे खूप छान वाटतं आणि क्वालिटी मेंटेन केलेलं आहे, त्यामुळे तितके ऑर्डर येतात. कुणाचे आत्तापर्यंत तक्रार नाही आली. हे फ्रॉक 750 0 साईज ते 1 वर्षापर्यंत, त्यानंतरची पुढची साईज असेल तर 850. हे ते एक 5 वर्षाच्या मुलीचं होतं, एक 6 वर्षाच्या मुलीचं असं होतं. तर मी ते ड्रेस त्यांना फ्रॉक लहान मुलीचं 700ला दिलेलं, विथ अस्तर मटेरियल पूर्ण रेडी आणि कोरिअर पण त्यातच शिपिंग पण. आणि दुसरे 2 जे आहेत होते ते 5 आणि 6 वर्षाचे, तेही वाढत्या मापाचंच होतं, ते 1000-1000ला दिले आणि ते म्हणजे त्याचे रेट तेवढे. तर त्यांचं हाईट 25 ते होतं. मी व्हिडिओ कॉलिंग केल्यानंतर स्वतः सांगितलं की वाढत्या मापाचं घ्या, तर 27-28 इंच म्हणजे साईजपेक्षा पण मोठं थोडंसं शिवून देते मी, त्या वापरण्यात यावं म्हणून. आणि धोतीचं पण, धोती 1500ला, कारण धोतीला भरपूर कपडा लागतो, जॅकेटला ते मेहनत खूप आहे. तर अशा पद्धतीने पाचही ड्रेसेस त्यांनी दिले. आणि ज्या दिवशी त्यांनी हे कॉल केला त्या दिवशीच त्यांनी फायनल पटकन हे केलं, म्हणजे काय बोलतात ऑर्डर पटकन मी आवरते. हे ते अशा बॉक्समध्ये ह्या साड्या येतात, मी ही त्यातच घालून ठेवते. ह्यातलं बरंचसं असं पदराचा भाग हे ते आता ह्यात बसतं की नाही बघावं लागेल मला, किंवा दुसरं एखादं बॉक्स काढावं लागेल, कारण ह्यात घडी कशी टाकलेली आहे, कारण हे बरं पडतं मला, म्हणजे शोधायचं काम नाही, कुठंतरी ठेवणं असं नाही, हे खूप लक्ष द्यावं लागतं. कुठंतरी चुकून राहिलं तर मग वेळेवरती मग गडबड होते, माझ्याकडून भेटतच नाही, हे असं होतं. हे थोडीशी घडी मोठी झाली, घडी थोडीशी छोटी करावं लागेल. तर शिलाईचं काम करताना हे सगळ्या गोष्टी लक्ष द्यावं लागतात. येणारे फक्त कटिंग केलेला. काय झालं?
सुभद्रा मॅडम येतोय.
मैत्रीण येते भेटायला. ती किती दिवस झालं मला बोलते की फोन करते ते ते म्हणते, बस की रे बाबा, ते यायच्या आधी आवरू दे मला जरा पटपट पटपट पटपट, नाहीतर राहून जाईल हे असंच. मला अजून 2 ब्लाउजेस शिवायचे. अरे बस आहे बाबा, बस लवकर बस जरा, कुणीतरी येणार आणि त्यात तू असं जरा हे केलं तर मला वाटतं ह्या बॉक्समध्ये मटेरियल जास्त झालं.
फोल्डिंग गडबड होते, साडीचं फोल्डिंग जरा गडबड झाली की गेलं मग. आई ग, नाही, हे काढूनच ठेवते मी, दुसऱ्याच बॉक्समध्ये ठेवते. उगाच जबरदस्ती ठेवले आणि काय झालं तर देण्याचे घेणे पडतील मला. चल बस तुझ्या जागेवरती, नको तेवढा मला त्रास दिला. हां, तुम्ही बोलतील बाई डम्मीशी तर बोलायची, आता साड्यांच्या बॉक्ससोबत पण बोलते. बोलायचं बोलायचं, सगळ्यांशी बोलायचं. हे याच्यातले जे काही तुकडे आहेत ते सगळे घेते आणि ह्यात टाकून देते मी, कारण छोटा छोटा तेवढा तुकडासुद्धा मी ठेवून देते. तुम्ही बोलतील काय कंजूस आहे, कंजूस तर नाही, एक एकदा तेवढा तुकडा पण कमी पडतो कधी कधी, कारण आधी असं टाकून द्यायची, पण आता बिलकुल टाकत नाही. ते लटकनला ह्याला त्याला कुठं ना कुठं कामाला येतं. घडी बसवते. काही साडी पिडा लागली आज मला. जे नंतर सुद्धा हे जे हे आहेत मटेरियल इतकं सगळं व्यवस्थित असं सांभाळून ठेवावं लागतं. हे बघा असं ठेवलं, हे आज जाणार आता. कारण काय, तुम्ही जे काम करता त्याच्यात जरासुद्धा तुमचं दुर्लक्ष झालं तर तुम्हालाच ते महागात पडू शकतं. तुम्हाला मी दिसतच नाही, बोलतील काय कशा बोलतात ह्या, दिसत नाही आहेत व्हिडिओमध्ये, काय दिसून कुठून दिसून काय करू. ते सगळं मी घातले हे आहेत, हे बटन बिटन मला लागणारे आहेत सगळे, मी जे घालून टाकत ठेवते ते सगळे असं पडतात ह्यातून. हा जो राहिलेला कपडा हा मला वाटतं एक सोबत मी 20 मीटर मागवला, आता 1.5 मीटर हा कपडा राहिलेला आहे. तर असं माझं काम चालू असतं रात्रंदिवस बोलल्यासारखं, पण छान वाटतं, बिझी असतो आपण, कसलं टेन्शन नाही. हे टेन्शन म्हणजे ऑर्डरचं असतं थोडंसं, पण ह्याचं नाही. आणि मी कोल्हापूरला गेल्यानंतर योगाचा जो व्हिडिओ होता खूप छान माहिती दिली होती याने. तर मी रेग्युलर करते, मी रेग्युलर करणारी योगा केल्यानंतर बरंचसं माझे मेडिकल प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले होते. बऱ्यापैकी पोटाचा घेर कमी झाला होता. बोलतात ना मला काय हे झालं मध्ये आणि चक्क माझा बंद झाला, त्याच्यामुळे सरळ सरळ 4 ते 5 इंचाचा फरक पडला माझ्या पोटाच्या घेरमध्ये, कारण मी बसून काम करते शिलाईचं. त्याच्यामुळे दुर्लक्ष करू नका प्लीज, दुर्लक्ष करू नका, माझ्यासारखी तर चूक करू नका. होतं हा डॉक्टर सांगतात हार्मोन्स चेंज आणि हे आणि ते काही असू दे, एवढं दुर्लक्ष करणं खूप चुकीचं आहे, कारण शेवटी तुमचं शरीर असलं तर सगळ्या गोष्टी आहेत, नाहीतर काहीच नाही. काय करणार आहे बाकीचं घेऊन सगळं आवडतंय, कारण दुसरं शिलायला पटकन बसायचं आहे, तिकडं आहेच म्हणजे तयारच ठेवते, एका पाठोपाठ एका पाठोपाठ प्लॅन करावाच लागतं, त्याशिवाय ते काम जमत नाही.
हे पण आता त्याच बॉक्समध्ये ठेवायचं का नाही परत विसरले मी, म्हणजे त्याच्यासोबत राहिलं की ते मला शिवताना लक्षात येते की हा त्याचं तेच आहे. पण त्यावेळेस खूप काय बोलतात, बोलायचं पण कळत नाही आहे, असं व्हायला लागलं माझं. थांबा जरा, ये तू बॉक्स आता बाहेर आहे, तू आज मला खूप त्रास द्यायला लागला, तुझ्या लक्षात येत नाही का रे, तू तेव्हा सांगायचं नाही ते पण ठेव म्हणून. लय भाव खात आहे असं आहे सगळं. आता हे कुठं ठेवू, असं ठेवून देते. बापरे, असा घाम यायला लागलाय अजून, जसं पाहिजे तसं धू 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 पाऊस नाही होतोय, थोडंसंच पाऊस आलाय. तर हे ठेवून देते मी. हा व्हिडिओ असाच मी दाखवता दाखवता हे करत होते, म्हणजे ते दाखवता दाखवता हे पण मी शूट केलं ह्याच्यामध्ये. कधी कधी काही सुचत नाही आहे, पण रेग्युलर तुमचं जे काम असतं ते करणं जास्त गरजेचं असतं हे मला वाटतं. तर थोड्याशा तक्रारी थोड्याशा ह्या तब्येतीच्या चालूच असतात, पण तुम्ही कामात बिझी असलं, सवय झाली की काय नाही वाटत. आता हे मी सगळं आवरते, स्वयंपाकाचा थोडंसं आवरलं आहे. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. ह्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवलं मला हे जास्त आठवत नाही आहे. मला वाटतं पार्सलचं पॅकिंग आणि मेन पत्ता जो तुम्ही नाव न देता देता ते चूक करू नका. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला रिप्लाय करा आणि कमेंट करा, आणि तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहायचे असतात ते नक्की आवर्जून सांगा, म्हणजे मला त्या पद्धतीने व्हिडिओ बनवता येतील, म्हणजे शिलाईच्याबद्दलच. बाकी काय मी ब्लॉगिंग तर करत फिरणार नाही आहे, कुठं जाते तिथे तिथले थोडंफार शूट करते, हा एवढाच माझा भाग असतो त्याचा, की कोणाला तर कोलॅबरेशन केल्यानंतर थोडंसं त्यांना वाटतं की फायदा होतो, मलाही ती सवय होते, तर चालेल काहीतरी आपण कोणाला तर मदत केली आणि त्यांना बोलतात ना, एक 10% फायदा झाला तरी त्याचं कुठंतरी बेनिफिट असतं. नाहीतर आपण एवढं शूट करतो आणि लोकांना फायदा नाही झाला तर मग ते कसं तरी वाटतं. पण शक्यतो तसं झालेलं नाही आहे, सगळ्यांना काय ना काय काय ना काय फायदा होतोच, म्हणजे तुमच्यापर्यंत पोचतात असं बऱ्याचदा निरोप येत आहे. ज्यांच्या व्हिडिओला खूप छान रिप्लाय आला आहे त्यांचा मी परत शूट घेणार आहे, त्यांचा अनुभव लवकरच तुम्हाला बघायला भेटेल.